लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात काल सोमवारी 19 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास झालेल्या पावसानं मुख्य बाजारपेठेत दुकानांमध्ये पाणी शिरून व्यापारी व्यावसायिकांचे मोठे हाल झाले. गल्लीबोळांमध्ये वाहतूक ठप्प झाली. राखी पौर्णिमेचा सण असल्यानं नागरिक मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेले होते, ते देखील या कोंडीत अडकले. भूमिगत गटारींमधून पाण्याचा निचराच होत नसल्यानं नागरिक संतप्त झालेले होते. काही ठिकाणी दुचाकी अडकून पडलेल्या होत्या, तर रिक्षा चारचाकींमध्ये देखील पाणी शिरलेले होते. सिडकोतील उत्तमनगर, मोरवाडी, विजयनगर आणि माऊली लॉन्स, अंबड लिंक रोडवर सखल भागात पाणी साचल्यानं वाहनं अडकली. रस्त्यालगतच्या घरांमध्ये पाणी शिरलेले होते. संभाजी चौक, उंटवाडी परिसरात मोठी वाहतूक कोंडी झालेली होती. डीजीपी नगर, माऊली लॉन्स भागात रस्त्यावर गुडघाभर पाणी साचलेलं होतं. प्रताप चौक, पातर्डी फाटा, गरवारे या भागातही रस्ते पाण्याखाली होते. बुरकुले हॉल, अंबड या भागांमध्ये एक मोठे झाड तर 3 ते 4 छोटी झाडे कोसळल्याच्या घटना देखील घडलेल्या आहेत. तर इंदिरानगर येथील चेतनानगर, राणीनगरमध्ये देखील जोरदार पाऊस झाल्यानं ठिकठिकाणी खड्ड्यांमध्ये पाणी साचलं. RD circle ते गोविंदनगर दरम्यानच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असून सोमवारी दुपारनंतर झालेल्या पावसामुळे हा रस्ता पाण्याखाली गेल्यानं वाहन आदळण्याच्या, अनियंत्रित होण्याच्या घटना घडत होत्या. अनेक चालकांची वाहने पाण्यात अडकून पडल्यानं पालिका प्रशासनाविरोधात प्रचंड रोष व्यक्त केला जात होता. या ठिकाणी दुभाजकातील मातीही पाण्यानं खाली वाहून आल्यानं संपूर्ण रस्त्यावर चिखल पसरल्यानं वाहने घसरून अनेक जण पडल्याचे प्रकार देखील घडलेले आहेत. तर नाशिक रोड येथे जोरदार वारे असल्यानं सामनगाव रोड, गंधर्व नगरी, शिखरेवाडी या परिसरात वृक्ष रस्त्यावर कोसळले, तर उड्डाणपुलावर पाणी साचल्यानं वाहनाच्या वर्दळीनं पाणी खालून जाणाऱ्या लोकांवर पडत होते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं तसेच बाजारातील नागरिकांचे देखील हाल झाले. Jail road, Nashik road, Jai Bhavani road, artillery centre road परिसरात वीज पुरवठा अनेक तास खंडित झालेला होता. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.